माय यूट्यूब फॅमिली, आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कशा आहात सर्वजण, बरे आहेत का? आज रविवार स्पेशल मी बनवलेला आहे इडली. बघा इथं सांबार बनवलेला आहे आणि वल्ल्या नारळाची चटणी बनवलेला आहे. सकाळी कारभारींना म्हणलं नाईटवरून येता येता नारळ वगैरे घेऊन या. हो का इडली, हो का सगळं तुटलेत जरा. बघा इडली बनवलेला आहे.
मम्मी मला खायची.
बघा आता शौर्य खायला लागले, सार्थक पण खायला लागले. रविवार स्पेशल, या तुम्ही पण नाश्ता करायला. जरा उशीरच झालाय, आम्ही जरा टेरेसवर जरा धुणं धुवायला गेलतो. टेरेसवर मोठे आज जरा शौर्यला काल डोस दिले, शौर्यला बरं नव्हतं, म्हणलं चला आज काहीतरी बनवावं रविवार. कशा सर्वजण बरे आहेत का? आणि व्हिडिओ आवडल्यास तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. या तुम्ही पण नाश्ता करायला, आम्ही पण आता करतो. भूक खूप लागली आहे, सार्थक खायला लागलं आहे, आता आम्ही पण खातो. आता कारभारी झोपलेत आता नाईटवरून, मग उठल्यावर कारभारी पण खाते. चला मग व्हिडिओ आवडल्यास तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका.
मम्मी मला खायची. मम्मी मला खायची.
सर्वांनी असंच सपोर्ट करा, आशीर्वाद राहू द्या.
मम्मी मला खायची.
सर्वांनी असंच लाईक कमेंट करा, आवडल्यास तर शेअर करा. नवीन असणारे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असं सर्वांनी सपोर्ट राहू द्या, तुमचा आशीर्वाद सपोर्ट असंच राहू द्या. चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.